आपलं अधिकार आपण त्याबद्दल बोललात. आता आपण अहिल्यादेवींविषयीच विचार करू. तेव्हा आरक्षण नव्हतं, परंतु ही नैतिकता होती मल्हारराव होळकरांची, हे त्यांचा सामाजिक विचार होता आणि स्त्री पुरुषाला समान दृष्टिकोनाने पाहण्याचा, लेक आणि सून यांनाही समान पातळीवर पाहण्याचा त्यांचा उदात्त विचार होता. म्हणून आपल्याला अहिल्यादेवी होळकरांचं नाव जगभरात त्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या वडिलांचंही आणि सासऱ्यांचंही आपण कौतुक केलं पाहिजे की कोणताही अधिकार त्यावेळेला नसताना त्यांच्या डोक्यावरती पदर आहे, आपण पाहतो. तो काळ असा होता की डोक्यावरचा पदर जर ढळला तर हिच्या डोक्यावरती खिळा मारा असं म्हटलं जात होतं. परंतु सासरे आणि वडील, वडील आणि नंतर सासरे, या दोघांचा एक समानतेचा दृष्टिकोन त्यांच्या नैतिकतेत होता, त्यांच्या वागण्यात होता, त्यांच्या कृतीत होता. म्हणून आज आपल्याला आई अहिल्याबाई होळकर आपल्याला इथे दिसतात. आणि त्यांनी ज्या प्रकारे शासन व्यवस्था राबवली किंवा त्यांनी ज्या प्रकारे न्याय व्यवस्था राबवली ती जगभरामध्ये चर्चिली आहे. मी कवी आहे, त्यामुळे मी त्या त्या गोष्टींचं वेगवेगळ्या ठिकाणी कौतुकही मी केलेलं आहे. हे त्या नैतिकतेचा पाया आहे. तेव्हा आरक्षण नव्हतं, त्यामुळे आरक्षणाचा आणि अधिकारांचा तसं पाहायला गेलं ना, खूप मायन्यूट लेवलवरती जर आपण विचार केला तर ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. या गोष्टी लोकांपर्यंत पोचल्या नाहीत म्हणूनही थोडा हा फरक आपल्याला दिसतो. अगदी थोडा म्हणजे मला जे येतं ते माझ्या कुटुंबात माझ्या मिस्टरांपर्यंतही पोचलेलं नाही, हे मी खेदाने म्हणते, माझ्या कुटुंबातलं म्हणते. कारण हे पुस्तक वाचा म्हटलं तरी माझे मिस्टर वाचत नाहीत, त्यांची आता ती स्थिती नाहीये. पण एक गोष्ट सांगते, तर हे असं होतं की हा प्रचार प्रसार घरापासून व्हायला पाहिजे, तो होत नाही.
मला अनुसरून माझ्याकडे एक अत्यंत उत्तम उदाहरण आहे आणि ते दिल्याशिवाय मला पुढं त्यांच्याकडं जावंसं वाटणार नाही. एक अत्यंत खेड्यातलं उदाहरण. मी एका प्रोग्रामला गेले होते आणि प्रोग्राममध्ये अर्थात मला खुर्ची देण्यात आली होती. माझ्या शेजारी काही पुरुष मंडळी बसली होती, काही स्त्रिया माझ्या पायाकडे म्हणजे इथं बसलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर सरपंच उभे राहिले भाषण द्यायला. नाव घेतलं गेलं एका सरपंच मॅडमचं, भाषण करायला गेले त्यांचे मिस्टर. ही आपल्या इकडची परिस्थिती आहे आणि ती परिस्थिती भगिनींनो तुमच्या आणि माझ्यामुळे आहे. मला माहित आहे, माझा नवरा हा आपण नेहमीच नाही का आपल्याला घरापासून सांगितलेलं आहे की तू उच्च आहे, चांगला आहे. हो, ते चांगले आहेत, मी घरी भांडायला सांगत नाही, परंतु स्वतःच्या अधिकारासाठी तुम्ही मला सांगा, नंतर ज्यावेळेस मी त्या सरपंच बाईंचं, कुचेकर मॅडम आहेत, त्यानंतर शोधा तुम्ही कुठल्या सरपंच होत्या, मी गावाचं नाव घेणार नाही, पण तिकडचे आता मामा येत आहेत. <laughs> तर त्या सरपंच मॅडमचं नंतर मी एकदा भाषण बघितलं, उत्तम भाषण करणारी ती बाई, मग ती का अशी पायदळी तुडवली जावी? का तिने माझ्या पायाकडे बसावं जेव्हा की तिचा अधिकार त्या खुर्चीवर आहे? का मग त्यांच्या मिस्टरांनी बसावं? जेव्हा मी क्वालिफिकेशन दोघांचं ताडलं त्यावेळेस मला कळलं की ह्या मॅडम त्यांच्यापेक्षा जास्त शिकलेल्या आहेत. मान्य आहे, पुरुष प्रधान आहे, पण आपण पण त्या स्त्रिया आहोत ज्यांना पूजलं गेलेलं आहे आपल्या देशामध्ये, हे विसरून आपल्याला चालणार नाही. Thank you.
त्यालाच अनुसरून मी पुढचा प्रश्न तुम्हाला असा विचारेल की महिला सक्षमीकरणासाठी पुरुषांचा कसा हातभार लागला गेला पाहिजे किंवा त्यांचा वाटा कसा असायला पाहिजे?
First of all I really thanks to this entire team, कारण त्यांनी, ते पण पुरुषच आहेत आजचे ऑर्गनायझर आणि महिला पण आहेत, त्यांनी आम्हाला ही संधी दिली. आणि विशेषतः बघा 2016 I think ह्याच हॉलमध्ये आपल्या डॉक्टर नैना गुंडे मॅडम तेव्हाही IAS होत्या, पुण्यामध्येच होत्या आणि मी तेव्हा विद्यार्थी होते. आणि त्यावेळेस नैना गुंडे मॅडम आणि माझे राजकीय गुरु डॉक्टर विकास महात्मे हे या मंचावर गेस्ट होते आणि मी तुमच्यासारखे निवेदिका होते. म्हणजे तिथून आजचा माझा प्रवास, माझ्या गुरुसोबत मी इथे बसली आहे. हे सगळं श्रेय जे जातं ते धनगर समाजातल्या पुरुषांना, माझ्या आई वडिलांना आणि माझ्या राजकीय सामाजिक गुरूंना जातं. अर्थात नैना गुंडे मॅडम, नितीन वाघमोडे सर असतील किंवा माझे वडील प्राध्यापक आप्पाराव सोनकाटे असतील आणि आत्ताचे बाळासाहेब आंबेडकर ज्यांनी मला महाराष्ट्रात ओळख दिली आणि दुसरी ओळख दिली तर नामदार छगन भुजबळ साहेबांनी. आज मी OBCच्या नेता म्हणून देशभर सगळेजण मला ओळखतात. हे एक बेसिक उदाहरण दिलं मी तुम्हाला की समाजकारणात राजकारणात काय यावं.
एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत.
मी तर स्वतः पेशाने डॉक्टर आहे, MDS आहे, पण मी प्रेरणा खरं सांगते, म्हणजे it's not a thing की मी मॅडमच्या समोर कौतुक करते. मॅडमनी मला अक्षरशः त्यांच्या घरी कॉफी बनवताना मला आजही तो प्रसंग लक्षात आहे की मॅडमनी मला मोटिवेट केलं होतं की तू अधिकारी बनणार आहेस का MDS करणार आहेस. मी म्हटलं मॅडम मला लोकांची सेवा करण्यात इच्छा आहे, तर तुम्ही लोकसेवा करता, पण मला देशातले जेवढे काही धनगर समाजाच्या पिछडल्या गेलेल्या महिला आहेत, म्हणजे दबलेल्या महिला आहेत, ज्यांना आज पण प्रतिनिधित्व नाही, कदाचित माझ्याकडे बघून काही महिला मुली राजकारणात येतील, त्यामुळे मला MDS माझं अर्थकारण, माझं पूर्ण शिक्षण पूर्ण करून मला डबल ग्रॅज्युएट होऊन राजकारणात यायचं आणि मी तेच सिलेक्ट केलं. आणि आज तो वारसा अहिल्यादेवींचा चालवण्यासाठी मी रात्रंदिवस पळते. आज अक्षरशः मला साडी नेसायला पण वेळ मिळाला नाही, पेशंट करून मी इथे तुमच्यासमोर उभी आहे.
हा वारसा सगळ्या पुरुषांचं श्रेय, सगळ्या महिलांचं श्रेय. आणि आपण जिथे जातो ना, अहिल्यादेवींना मी आजही सांगते तुम्हाला ठामपणे, अहिल्यादेवींना नमस्कार करून तुम्ही घराच्या बाहेर पडा. अहिल्यादेवी हे पार्वतीचं रूप आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमस्कार करून चला, तुम्हाला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. जाईल तिथे सावित्रीमाई भेटेल, जाईल तिथे तुम्हाला मल्हारराव होळकर भेटेल. हे जे काही धनगर समाजांनी आज कुणाचा बोध घ्यायचा आहे तर स्वतः मल्हारराव होळकर बना. आपल्या सुनेला कसं वागवायचं, आपल्या लेकीला कसं वागवायचं, मुलांना कसे संस्कार द्यायचे ते मल्हारराव होळकरांकडून शिका. हे आणि निमित्ताने सांगते, आपण दुसऱ्याकडे बघायची गरजच नाही. मला स्वतः नामदार छगन भुजबळ साहेब आज संस्कार देतात. त्यांनी सांगितलं, स्नेहा तुला पुढे जायचंय तर तू स्वतः होळकरांचे विचार आत्मसात कर, यशवंतराव होळकरांचं पुस्तक वाच, बास तुला आयुष्यात कसलंच कमी पडणार नाही. जे त्यांचे आयडॉल आहेत आज ते माझे आयडॉल आहेत. म्हणजे हे फक्त आपल्या समाज, आज अधिवेशन धनगरांचं आहे म्हणून धनगरावर बोलू इच्छिते, नाहीतर तसं बोलायला गेलं तर माझ्याकडे भरपूर व्यासपीठ आहे. महिलां सक्षमीकरणासाठी माझ्या बाजूला गुंडे मॅडम बसले, त्यांच्या इतकं मी नाही सांगू शकणार, कारण त्या कायदे तज्ज्ञ आहेत, त्या प्रशासनात पारंगत आहेत. अहिल्यादेवींना डबल रोल करायचा होता, त्या राजकारणात तर पारंगत होत्याच, पण प्रशासनात जगामध्ये त्यांचा हात कोणी धरू शकणार नाही. हा वारसा प्रशासनाचा आपल्याला आहे, हा वारसा राजकारणाचा आहे. आपल्याला पाय खेचणारे भरपूर पुरुष भेटतात. ताईंचं उदाहरण अगदी पटलं मला, छायाताईंचं. मला तर भरपूर पुरुष भेटले राजकारणात, आपल्या समाजात देखील. महिला एकच बसली आज स्टेजवर, मला खंत नाही वाटत की स्टेजवर बसलं पाहिजे. मला उलट समोर भाषण जे बाळासाहेबांचं भाषण समोर बसण्यामध्ये जे ऐकण्यात मजा आहे ना, ती समोर स्टेजवर बसून ऐकण्यात नाहीये. पण आपला समाज कधी सुधारेल, धनगर समाज, ज्यावेळेस एकच पुरुष स्टेजवर असेल आणि सगळ्या महिला स्टेजवर असतील आणि एकच पुरुष खाली बसलेला असेल, सगळ्या महिलांचा कार्यक्रम असेल स्टेजवर. हे परिवर्तन आहे ना, सावित्रीबाईंनी पाहिलेलं स्वप्न आहे, अहिल्यादेवींनी पाहिलेलं स्वप्न आहे. पण धनगर समाजाला आत्मसात करायला थोडा वेळ जाणार आहे, कारण आता आमच्या मॅडम जेव्हा रिटायर होतील तेव्हा ते हातामध्ये काही पण घेतील किंवा आणखी इतर भरपूर आहेत, रुक्मिणी गलांडेसारख्या मॅडम आहेत, भरपूर आहेत. मला बऱ्याच लोकांची नावं माहीत नाही आहेत. आणि राजकारणात आपल्याला उदाहरणच नाही की आपण कुठल्या तरी धनगर महिलेत उदाहरण दिलं पाहिजे. पण माझ्या माता भगिनींना मी सांगू इच्छिते, आपल्या मुलींना बाहेर काढा, आपल्या भावांना, आपल्या आई वडिलांना, सासू-सासऱ्यांना सांगितलं पाहिजे की तिला ज्याच्यात आवड आहे ना ते करू द्या. अभ्यासात हुशार आहे, डेफिनेटली तिला डॉक्टर होऊ द्या, डेफिनेटली सायंटिस्ट होऊ द्या. पण हे सगळं घरातून येतं मॅडम, घरातून सपोर्ट असल्याशिवाय कुठलंच शक्य नाही.
इथे बसलेल्या पुरुषांना तुम्ही काय सल्ला द्याल? महिलांना पुढे जाण्यासाठी कशी मदत करायला हवी?
इथे बसलेल्या पुरुषांना धनगर समाजामध्ये अतिशय संवेदनशील पुरुष असतात, ते स्वतःच्या महिलेला अतिशय सुरक्षित ठेवतात. शिवाजी जन्मावतो दुसऱ्याच्या घरी, जिजाऊ जन्मावतो दुसऱ्याच्या घरी, अहिल्या जन्मावतो दुसऱ्याच्या घरी, तसं नाही. धनगरातल्या मुलींमध्ये खूप टॅलेंट आहे.
आम्ही चौघीच बसले इथं हुशार आहेत असं नाही. इथं बसलेली सगळी महिला, मेंढपाळ मेंढ्यांच्या मागे जाणारी महिलेला सुद्धा तुम्ही ओव्या गायला सांगा, तिच्यामध्ये टॅलेंट आहे. पण ते टॅलेंट सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा करिअरच्या माध्यमातून असेल, तिला थांबवू नका. लग्न हा खूप नंतरचा विषय आहे, पण आपल्याला करिअर चूज करता आलं पाहिजे. आता भरपूर मुली, मी तर मराठवाड्यातून येते, धाराशिव जिल्ह्यामधून येते, आमच्याकडे शिक्षणाचं प्रमाण कमी आहे. माझ्या घरी शिकले म्हणून मी शिकले. सगळ्यात आधी शिक्षण द्या, नंतर तिला चॉईस द्या करिअर निवडण्याचा. आणि एकदा बाहेर पडलं, पुण्यासारख्या ठिकाणी शिकायला आल्यानंतर भरपूर आपोआप अवेअरनेस असते त्या ठिकाणी, तिला फ्रीडम, पंख मिळतात. पण काय, तुम्ही जर दाबून ठेवलात की नाही मुलगी कशी आपण तर घरचे नावं ठेवतील, हे ठेवतील, तर हे शक्य नाही. आज माळी समाजामध्ये बघा, रुपालीताई चाकणकर राज्याचे नेतृत्व करतात. धनगर समाजामध्ये अशी मुलगी घडण्यासाठी आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागेल, समाजाला झिजावं लागेल परिसासारखं, आणि घरच्यांना पहिलं झिजावं लागेल. असं मी म्हणून पालकांना हेच सांगते, मल्हारराव होळकर बना.
आपल्याकडं वेळेचा थोडासा अभाव आहे, आपल्याला कार्यक्रम हां.
पुरुष मंडळी आणि महिला मंडळी दोघांनाही मी सांगू इच्छिते. पहिलं तर मी म्हटलं की मुलीचा जन्म हा साधा तरी असला पाहिजे, ओके. त्यानंतर तिला सेम जे मुलांना फॅसिलिटी दिली ते दिली तर डेफिनेटली बघा तुम्ही मुली तुमचं काय नाव करताय, ठीक आहे. आणि तिसरं मी सांगेल की मुली आता आपल्या समाजाच्या पण कुठेही कमी नाही आहेत. ॲडमिनिस्ट्रेशनच्या बाबतीत मी सांगेल तर पहिली महिला डेप्युटी कलेक्टर जी झाली ती आपल्या समाजाची होती, साधना टुले म्हणून. अनफॉर्च्युनेटली 96मध्ये ब्रेस्ट कॅन्सरने ते वारलेले आहेत. आणि त्यानंतर सेकंड महिला डेप्युटी कलेक्टर झाली मी झाले, आणि तेव्हा काही आरक्षण नव्हतं, काही नव्हतं. परंतु आता ह्याच्या पुढे सुद्धा इवन CM ऑफिसमध्ये आपली एक ॲडिशनल कलेक्टर माया पाटोळे सांगलीची, ती CM ऑफिसमध्ये पण काम करते आहे. आणि स्नेहल धायगुडे म्हणून ती डायरेक्ट IAS झालेली आहे. आणि त्यानंतर ॲडिशनल कलेक्टर आणि डेप्युटी कलेक्टर्स ह्या इतक्या झालेल्या आहेत महिला. त्यामुळं मी सगळ्या पुरुषांचंही हे आभार मानेल की त्यांनी महिलांसाठी खूप मोठं सपोर्ट सिस्टम तयार केलेलं आहे. महिलांचं कसं असतं, त्यांना सपोर्ट सिस्टम लागते. आता अहिल्यादेवींचं आपण उदाहरण घेतलं तर त्यांना सपोर्ट सिस्टम त्यांचे सासरे होते, ते होते म्हणून अहिल्यादेवी पुढे येऊ शकल्या. तसंच प्रत्येक कुटुंबामध्ये अहिल्यादेवी होऊ शकते, परंतु त्यासाठी तुम्ही त्यांचा सपोर्ट सिस्टम बनणं खूप आवश्यक आहे. कारण मुलींना हा जो सपोर्ट सिस्टम मिळाला तर त्यांचे जे काही टॅलेंट आहे, त्यांची जी पर्सनॅलिटी आहे ती पुढे येऊ शकते, नाहीतर ती पूर्ण दबून राहते. आणि दुसरं एक, आपण लग्नावरती खूप खर्च करतो, तर मला असं वाटतं की लग्नासाठी खर्च करण्यापेक्षा त्या मुलीच्या शिक्षणावरती खर्च करा, तिला वेगवेगळे एक्सपिरियन्सेस द्या, तिला वेगवेगळे ट्रेनिंग्स द्या आणि मग बघा. कारण कसं आहे की तुम्ही जे शिक्षण देणार, तुम्ही जे ट्रेनिंग देणार, तुम्ही जे कॉन्फिडन्स तिच्यामध्ये बिल्ड करणार तो तिला आयुष्यभर पुरणार आहे. परंतु लग्नामध्ये जो झालेला खर्च आहे तो काही तिला पुरणार नाही. आणि पुढे सुद्धा जेव्हा आयुष्यामध्ये प्रसंग येतात तेव्हा ती मुलगी जर शिकलेली असेल, ती स्वतःच्या पायावर उभी असेल तर ती आणि तिच्यामध्ये कॉन्फिडन्स असेल तर ती खूप चांगलं हे सगळं फेस करू शकते आणि ती एकटी त्या कुटुंबाला पुढे नेऊ शकते. तर हे महत्त्वाचं आहे की तुम्ही मुलींना शिकवा, त्यांच्या पायावर उभे करा आणि त्यांचे सगळ्यात मोठे सपोर्ट सिस्टम आई वडिलांनी मुलीचं होणं खूप आवश्यक आहे.
आजच्या या चर्चेमधून आपल्याला एक गोष्ट तर नक्कीच कळते की महिलांना, मुलींना जर संधी मिळाली तर त्या क्रांती नक्कीच करून दाखवतात. त्याची उदाहरणं आपल्या समोर आहेत, त्याची उदाहरणं आपल्या आजूबाजूला आहेत. एकदा जोरदार टाळ्या होत्या.
मला फक्त एक शेवटचंच बोलायचं आहे. एक दोन उदाहरण सांगायचे आहेत अगदी 2 मिनिटात. एक मुलगी माझ्याकडे माझ्या शेतामध्ये कामाला आली होती, पहाटेचीच ऊस तोडायला. मी म्हटलं ही एवढ्या पहाटे, आणि मी तिला सहज विचारलं तू कितवीला आहेस? 10वीला 98% मार्क मिळवलेली धनगराची मुलगी. मला इतकं वाईट वाटलं. नंतर मी तिला पुढच्या शिक्षणासाठी फॉलोअप केला. ज्यावेळेस त्यांना कळलं की ह्या मॅडम कदाचित तिला पुढचं शिक्षण देतील, तिचं मला लग्न करायचं म्हणून तिला दुसरीकडे नेलं गेलं. ही तुमची, अर्थात मी मुलगी नाही म्हणणार, ही तुमची आई बहीण जी कोणी असेल तिला जर धनगराची असून तिला जर भेटायला परदेशातून बिलगेट येऊ शकतो, ही धनगराचीच आहे. तर मला कळवा, सांगा की तुमच्यापैकी अशा किती मुली आहेत की त्यांना अख्खं जग भेटायला येईल. फक्त आपण सगळ्यांनी कंबर खचून उठायला पाहिजे. Thank you. आणि ह्या सुंदर उदाहरणं आहेत. ह्या आता अक्षरशः म्हणजे काय म्हणतात ना, आपल्याला इकडे तिकडे बघायची गरजच नाहीये. Thank you.
महिला सक्षमीकरण या विषयावरती आपलं या ठिकाणी चर्चा.